नमस्कार मित्रांनो, तर मी अशी निवांत बसली होती. आमच्याकडे लय ऊन पडले.
म्हणजे काय काम नाही का तुला?
काम आहे बरं का, पण आपल्या मित्रांसाठी म्हणलं खातर जुगाड करावा आज.
हा. बरं बरं, काय जुगाड केलं का अर्पिता मग?
आता मी बसली बरं का, विचार केला जरा काय करावं काय नाही कळेना आता.
हा. हा.
पण माझ्या डोक्यात काय आलं माहितीये का?
काय आलं तुझ्या डोक्यात आता?
कुणाची जरी झाली तर मदत करायची असती का नाही?
हा, बरोबर आहे की अगं, गरजू व्यक्तीला अवश्य मदत करावी.
तर माझ्या डोक्यात काय आलं माहितीये का पवनचे पप्पा?
हा हा हा.
आता आपल्या इकडे ऊन पडले, मग आपण काय जेवायला तर देताव का ना मित्रांना?
होय, उन्हाचं नाव काढ नको, लय ऊन पडलंय खरं आहे अगं.
तसं माझ्या मनानं काय नाही, आपल्या थोडं ऊन घेऊन जात असलं तर जाऊ दे, माझं काय म्हणणं नाही.
हा, देतोय की मग. म्हणजे फ्रीमध्ये ऊन द्यायचं त्यांना पण.
हा, माझं तसं मन लय मोठं आहे बघा.
होय अगं, समुद्रा एवढे मोठं मन आहे अर्पिता तुझं.
हा, काय घेऊन जाणार ते घेऊन गेले तर त्याला लागत आहे म्हणून घेऊन जातात ना.
हा, बरोबर आहे अगं अर्पिता. तर बघा मित्रांनो, ऊन तुम्हाला फ्रीमध्ये घेऊन जावा, आमच्याकडं लय ऊन झालंय बघा.
हा, फुकटमध्ये घेऊन जा, माझं काहीच म्हणणं नाही, घेऊन जा,
कारण की आमची मका देखील उन्हाने ह्या का सुकायला लागली, काय करावं आता. त्याच्यामुळे मी सांगतोय तुम्हाला, जरा ऊन आमच्याकडलं कमी करा आणि तुमच्याकडे घेऊन जावा. तसं काय वाटलं तर फ्रीमध्ये न्या.
पण घेऊन जावा आधी.